हाय हॅलो नमस्कार, स्वागत आहे तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये. आजच्या व्हिडिओमध्ये बघूया आपण खाऊच्या पानाची माहिती. तर ही कलकत्ता व्हरायटीचं खाऊचं पान आहे. जवळजवळ सहा सात महिने झालं याला लावले बघा, छोट्याशा बादलीत लावले तरी त्याचा वेल अगदी दुसऱ्या मजल्यापर्यंत गेलाय. याला काही जास्त खताची गरज नाही, तर अगदी घरातला जो बागेतला पालापाचोळा निघल तो मी त्या बादलीत भरते. जे जुनं कंपोस्ट खत असेल तर ते टाकते, काही विकतचं खत वगैरे काही टाकावं लागत नाही. हे झाड अगदी कटिंगपासून पण ग्रो होतं आणि ह्याला जास्त उन्हामध्ये लावायचं नाही आणि ह्या झाडाला वेल सुटतात जास्त, त्यामुळे याला आधाराची गरज असते. तर याला जाड अशी दोरी बांधून आम्ही दुसऱ्या मजल्यावरती नेलेलं आहे. तर बघा, एका तळहात दोन्ही तळहात मिळून एक एक पान आहे, एवढी याची साईज झाली. आणि ह्याचे ही झाली झाडाविषयी माहिती. आता आपण ह्याचा विडा कसा करायचा आणि ह्या पानाचे फायदे पाहूया. तर बघा, ही पानं घ्यायची, स्वच्छ धुवायची आणि त्यावरती अगदी थोडासा चुना, बडीशेप आणि धनाडाळ आणि गुलकंद टाकलाय. ज्यांना कॅल्शियमची कमी आहे त्यासाठी तर हे पान छान म्हणजे शरीरासाठी छान आहे, कॅल्शियम आपल्याला मिळतं शरीराला. तर हे पान कोरडं कोरडं खायचं असतं, पण कोरडं खाल्लं जात नाही, त्यामुळे धनाडाळ आणि बडीशेप हे टाकून खायचं. तर ह्या पानाचे भरपूर असे फायदे आहेत बघा. हे पान खाताना आपल्याला भरपूर चावायला लागतं, त्यामुळे आपल्याला तोंडाचे बरेच आजार कमी होतात, दात स्वच्छ होतात, हिरड्यामधून रक्त येत असेल तर ते थांबतं आणि हिरड्या मजबूत होतात आणि तोंडाची दुर्गंधी कमी होते. आणि परत हे पोटासाठी पण छान आहे, पचन संस्था सुधारते आणि ज्यांना डायबिटीस आहे तर ते कमी होण्यास मदत होते आणि आम्लपित्त ज्यांना आहे तर तेही कमी होतं. तोंड जर आलं असेल तर हे पानाचा काढा करायचा आणि त्याच्या गुळण्या करायच्या. घसा बसलेला असेल तेव्हाही ह्या पानाचा काढा करायचा आणि प्यायचा आणि वजन नियंत्रणात राहते. तर असे हे खाऊच्या पानाचे भरपूर असे फायदे आहेत. तुम्ही हे हे झाड लावा आणि व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.